नमस्कार मी ऍडव्होकेट असीम सरोगे आज जयसिंगपूर मधल्या पुतळा आगमन सोहळ्याबद्दल आक्षेप घेणारी याचिका त्याची पहिली सुनावणी आज झाली आणि त्याच्यामध्ये याचिका जी आहे ती मुळात पुतळा समिती नसणं पुतळ्याबद्दलचे जे जी आर आहेत त्याचं त्याची अंमलबजावणी सरकारी यंत्रणांनी न करणं त्यासाठी तिथले जे कोणी राजकीय नेते असतील त्यांनी दबाव आणून एकांगी आणि एकतर्फी पद्धतीने अपारदर्शक पद्धतीने पुतळा आणि त्याबद्दलच्या संमत्या घेणं असा विषय आहे त्यामुळे याचिकेचा विषय खूप मोठा आहे आणि ती याचिका चालणार आहे मला असं कळलं की कुणीतरी असं पसरवलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा आगमन सोहळ्यात दिमागात होणार आहे आणि सोहळ्याला स्थगिती देणारी याचिका न्यायालयाने फेटाळली याचिका न्यायालयाने फेटाळली हे वाक्य पूर्णतः खोटे फोटारडेपणाचं लक्षण आहे जर तिथले आमदार याडगावकर यांचे कोणी समर्थक असतील त्यांनी अशा प्रकारच्या बातम्या पसरवल्या असतील किंवा याडगावकर यांच्या सांगण्यावरून कोणी अशा बातम्या पसरवत असेल तर हे अत्यंत बालिशपणाचा आहे न्यायालयाच्या नावाने खोट्या बातम्या पसरवणं हे चुकीचं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचारच ज्यांना समजले नाहीत ते पुतळ्यासाठी भांडत आहेत असं माझं स्पष्ट मत आहे पुतळ्यापेक्षा जी मागणी मुळात करण्यात आलेली आहे ती दलित मागासवर्गीय आर्थिकदृष्ट्या कमकुवत अशा वर्गातील मुलांसाठी युवक युवतींसाठी अभ्यासिका असली पाहिजे लायब्ररी असली पाहिजे त्यानंतर एम पी एस सी यू पी एस सी तयारी करण्यासाठी अशा स्पर्धा परीक्षांची तयारी करण्यासाठी मार्गदर्शन केंद्र असलं पाहिजे आणि त्याच्यासोबत तिथे प्रेरणास्थान म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा असला पाहिजे अशा क्रमाने जी मागणी आहे ती अगदी उलटी करण्यात आली ती मर्यादित करण्यात आली पुतळ्याच्याबद्दल फक्त पुतळा लावायचा आणि मग कोणीतरी मूर्ख माणूस पुतळा आगमन सोहळा नावाने काहीतरी एक नवीन प्रक्रिया सुरू केलेली आहे जी राजकीय स्वरूपाची आहे भावनिक भांडवल करणारी आहे आणि जयसिंगपूर तालुक्यातल्या किंवा जयसिंगपूर मतदारसंघातल्या कोणत्याही माणसांनी अशा मूर्ख कल्पनांना भावनिक आव्हानांना बळी पडू नये असं माझं स्पष्ट मत आहे कारण की माणसं उभे करणारे माणसं होते छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माणसं उभं करणं ज्यांना जमत नाही की नाही ते पुतळे उभे करण्याच्या मागे लागतात आणि लोकांना त्याच्यात गुंतवतात त्यामुळे तुमच्या इथले राजकीय नेते जर तुम्हाला तशा पुतळ्याच्या प्रकरणामध्ये केवळ गुंतवत असतील तर महा ते महामूर्ख आहेत हे अत्यंत स्पष्टपणे आपण समजून घ्या अशा राजकीय लोकांची राजकारणामध्ये जागाच नसली पाहिजे यांना तुम्ही निवडणुकीत हरवलं पाहिजे पण काही चुकीच्या लोकांना यावर्षी निवडून देण्यात आले त्यामुळे माझी स्पष्ट भूमिका आहे या संदर्भात की न्यायालयाचं नाव घेऊन कोणीही चुकीचा संदेश पसरवू नये माझं तिथल्या पत्रकारांना आव्हान आहे की तुम्ही पत्रकारिता करत असताना न्यायालयीन पत्रकारिता करत असताना न्यायालयामध्ये झालेल्या घटनांचं वृत्तांकन करत असताना एक मोठी जबाबदारी तुमच्या सगळ्यांवर आहे त्यामुळे जे झालं चा, ते मांडण्याचा अधिकार पत्रकारांना आणि वृत्तपत्रांना आहे कुणी सांगितल्यानुसार कशाही बातम्या द्यायच्या हे चालणार नाही आणि न्यायालयाची जर अशी बदना आम्ही कोणी केली ज्या बातम्या पसरवण्यात येतात त्या बातम्या जर तशा कोणी पसरवल्या तर त्यांच्यावर प्रशासनावर प्रशासनाचे लोक आणि अधिकारी जर चुकीच्या कामामध्ये हातभार लावत असतील सहभाग येत असतील तर त्यांच्यावर बदनामीची केस तसंच त्यांच्या पदाचा दुरुपयोग केल्याबद्दलची केस सुद्धा करण्यात येईल याच्याबद्दल अगदी मनामध्ये कोणी शंका बाळगू नये हे मी आपल्याला सांगू इच्छितो धन्यवाद संघर्ष या न्यूज चॅनलला लाईक करा ला शेअर करा आणि सबस्क्राइब करा